आता आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने गोरेवाडी ते ग्राउंड रिपोर्ट घ्यायला आलो. तर आपल्याबरोबर आता हे कार्यकर्ते आहेत, त्यांचंच आपल्याला एक मनोगत व्यक्त करतो. कुणाची हवा?
आता सध्या तर महायुतीचीच हवा आहे. सगळीकडेच महायुती आहे. केंद्रापासून राज्यापर्यंत, आपल्या जिल्हा परिषद नगरपालिकेपर्यंत आपले महायुतीचीच हवा आहे. कारण त्याचे एकमेव कारण आहे म्हणजेच महाडीबीटीसारखी योजना चालू करून तळागाळातल्या लोकांना फायदा झालेला आहे. सर्वसामान्य गरीबातला गरीब शेतकरी, महिला असेल, शेतकरी असेल, यांच्या तळागाळातील लोकांपर्यंत ते त्या डेबिटी मार्फत जे पैसे येतात ते त्यांच्या खात्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि हे करण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी झिरो पैशामध्ये त्यांचं खातं उघडून दिलं, आधार कार्डसारखी योजना चालू करून सर्वांचा आपल्या भारतामध्ये सर्वांना त्याचा लाभ झालेला आहे. आपण असं नाही करायचं, महाविकास आघाडी पण सरकार होत सत्तेत होतं, याच्यामध्ये आपल्याला काय झालं होतं, लाडकी बहीण योजना ही तळागाळातील माता माऊलीला जर न्याय कुणी दिला असेल तर ते महायुती सरकारने दिलेलं आहे. आपण पाहतोय सर्वसामान्य आता रोज बेरोजगारी असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल ना, आपल्या महिलांना आधार देण्याचं काम असेल, हे तळागाळातील लोकांचा फायदा झालेला आहे. याच्यामुळे महायुती सरकार जे पहिलं सरकार, काँग्रेस सरकार काळामध्ये आपल्याला काहीच भेटलेलं नव्हतं, पण महायुती सरकारच्या काळामध्ये ज्या योजना आहेत डेबिटी मार्फत सर्वसामान्याला लाभ भेटलेला आहे ते या सरकारच्या काळामध्ये. म्हणून महायुती सरकारचे आता आपले जिल्हा परिषद पळसप गट असेल, पंचायत समिती पळसप गट असेल, याचे उमेदवार पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या सभेमध्ये बी सांगितलेलं आहे, आपल्याला निधी कधीच कमी पडणार नाही आणि आपल्या गोरेवाडीमध्ये पाहिजे तेवढा निधी भेटेल. केव्हा भेटेल तर आपण ज्यावेळेस सत्तेत असू त्यावेळेस. सत्तेच्या बाकावर जर विरोधी बाकावर जर असलो तर आपला निधी भेटणार नाही आणि आपला विकास थांबेल, आपलं गाव विकासापासून 10 वर्षे मागं जाईल. हे विजन आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं आहे. आणि महायुती अशी युती आहे की ते तळागाळातील कार्यकर्त्याला सुद्धा जपणारी युती आहे. म्हणून येत्या 7 तारखेला आम्ही मतदान करत असताना आम्ही फक्त विकासाला मतदान करणार आहे. आम्हाला कोणाच्या भूलथापा, आम्हाला कोणी भावनिक आव्हान नाही, आणि मत फक्त विकासाला आहे.
एवढी माहिती दिला तर काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे सागर जाधव. साहजिकच माहिती सरकारने दिलेलं आहे. जर महिना 1,500 रुपये हे सरकार देऊ शकते आणि 2100 रुपयाचा शब्द बी लवकर सरकार पूर्ण करणार आहे. याच्यामुळे आपल्याला बोलायची जी शंका येत नाही. लाडक्या बहीण तर लाडक्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
अजून काय बोलायचं तुम्हाला?
अजून काय नाही, मला एवढंच सांगायचं की आपलं मत विकासाला हवं. आपण जर विकासाला मत नाही दिलं तर आपण आपला विकास थांबेल. आपण तळागाळातील लोकांच्या समस्या जाणणारे व्यक्तिमत्व म्हणजे महायुती आहे. महाविकास आघाडीच्या काळात आपण पाहिलेलं आहे, आपलं विकास आणि योजना दोन भाऊ असतात. पहिल्या सरकारमध्ये फक्त योजना होत्या, पण विकास कुठं झाला? डीबीटी सारखी योजना नव्हती, सर्वसामान्य त्याचा फायदा होत नव्हता. पण ज्यावेळेस महायुती सरकार सत्तेत आलं त्यावेळेस त्या लोकांना फायदा भेटला. हे तुमच्या समोरच उदाहरण आहे ना, जास्त बोलायची गरज नाही. याच्यामुळं महायुती सरकारला आमच्या गावामधून पाठिंबा आहे आणि महायुती सरकारची ही सत्तेत आहे. याच्यामुळे आपल्याला विकास असेल ना, कुठलाही निधी असेल, भरपूर येणार आहे.
गेल्या 5 वर्षात आपण राणादादाच्या माध्यमातून जिल्हा परिषदमधून गोरेवाडी ग्रामपंचायतमध्ये दोन पाण्याच्या टाक्या, ही मोठी टाकी आणि रस्ते हे जिल्हा परिषदच्या माध्यमातून राणादादाच्या ह्यानं कामं करून घेतलेली आहेत. तसं आता ह्या 2-3 वर्षात कुठलंच काम नाही. जिल्हा परिषद म्हणजे ग्रामपंचायतच्या स्तरावर कुठलीच कामं झालेली नाही. त्याच्यापायी आता इथून पुढं जर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आली तर अनेक ह्याच्यापेक्षा दुप्पट कामं येतील आपल्या गावात.
3 वर्ष प्रशासक होतो ना जिल्हा परिषद.
3 वर्षाच्या आत जे जेव्हा जिल्हा परिषद आपल्या ह्याच्यात होती तेव्हा देवळकर साहेब बांधकाम सभापती झाले. त्या टायमाला भरपूर आम्ही कामं दिले गाव.
काय बरं? तुमचं काय नाव?
आमच्या गावचा एकच प्रश्न आहे, गावचा कबाला. हे आता परवा बावनकुळे साहेबांची सभा झाली, त्यांनी शब्द दिला आम्हाला तेव्हा तुमच्या गावचा कबाल्याचा आम्ही प्रश्न मिटवू. त्यासाठी आमचा प्रयत्न 100% मतदान कसं होईल त्याच्यावरच राहणार आहे. 70% तर आज रोजी मतदान आपल्याला होणार आहे, पण 100% कसं होईल ह्याच्यात आमचे प्रयत्न आहेत.
काय नाव तुमचं?
नानासाहेब श्रीहरी सगर, राणादादाचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
तुम्हाला बोलायचं? तुम्हाला या वरती काय कोणाला बोलायचं अजून? तर हा आपण ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की महायुतीनेच कामं केली आहेत आणि काल परवा जी बावनकुळे साहेबाची सभा झाली तर त्याचा असर इथं दिसत आहे की मुख्य जो प्रश्न आहे शेतरस्ते, पानंद रस्ते आणि त्यापेक्षा महत्त्वाचा कबाला, हा कबाल्याचा विषय सोडवणार म्हणून महायुती सत्तेवर येणार असं दिसत आहे. धन्यवाद.